हे अशा तुम्ही किती सिनेमात विग घातला असेल?
बऱ्याच सिनेमांमध्ये घातलाय, पण खऱ्या अर्थाने विगची गंमत केली होती ना ती केदार शिंदेने.
अच्छा.
मी अं, गलगली निघाला नावाचा सिनेमा होता, त्याच्यात मला त्याने विग लावला होता.
हां. हां.
पण ते कॅरेक्टर असं होतं ना, तो थोडासा विक्षिप्त आहे आणि बायको म्हणते याला केस नाहीत म्हणून तो विग लावतो आणि तो चालू सीन मध्ये विग काढतो, विंचरतो, घालतो परत, असं तो थोडंसं कॅरेक्टर होतं, त्याच्यामुळे मजा आली ते करताना.
हां. अच्छा. हां. हां. हां.
असं ते विगची गंमत आ, वापरला गेला होता.
मी तिकडे विग जरा वेगळ्या अर्थाने तुम्हाला वापर.
इव्हन आता आम्ही तू तुम्ही मी नावाचं नाटक केलं ना, अं, भरत, मी आणि निखिलने, त्या नाटकात पण विग होता मला, पण त्याच्यात पण तीच गंमत होती की त्यांचं ते नवरा बायकोचं रिलेशन असं असतं की बायकोला तो नवरा थोडासा डॅशिंग असा हँडसम असा हवा असतो, म्हणून त्या अं, ब- न्यूनगंडापायी तो तो विग लावतो आणि ती जेव्हा नसते तेव्हा तो विग काढतो वगैरे नॉर्मली कोणाशी बोलताना, असं त्या नाटकात होतं.
हां. हां. अच्छा. हां. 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 हां, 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 हां.
आणि मग जेव्हा शेवटी त्यांचं जुळतं पुन्हा नवरा बायकोचं, मग तो ठरवतो की आता विग लावायचं नाही.
हां. हां.
मग तो शेवटच्या आम्ही जेव्हा कर्टन कॉल घ्या घ्यायचो तेव्हा मग विग काढून मी असंच यायचो.
पण तुमचं आता ह्या रूपाचा तुम्हाला फायदे?
फायदे असे एक तर काय आहे, लोकांच्या लक्षात राहण्यासारखं गोष्ट होऊन जाते, कारण हा एक बाल्ड माणूस आहे किंवा टाकला माणूस आहे, तो लोकांच्या लक्षात राहतो.
हां. हां, हां. हां.
कधी कधी त्याचं नुकसान पण असं होतं की आता आपल्याकडे तसे टकली ऍक्टर खूप कमी आहेत, पण तरी लोक कधी कधी मला वैभव मांगले म्हणून हाक मारतात.
हां. अरे वाह!
कधी कधी म्हणजे अं, आता विलास उजवणे नाही आहेत त्यांच्या नावाने ओ- हाक मारतात, पण काय वाटत नाही, कारण ते- ते पण चांगलेच ऍक्टर आहेत, चला ते तर ते.
अच्छा. हां. ओ. हां. हां, हां.
मग मी त्यांना असं म्हणजे एखाद्या प्रेक्षकांनी तसं सांगितलं तर मग मी त्यांना सांगतो की मी नाही येतो, मी Kamlakar Satpute.
हां.
मग ते, अरे हो सॉरी सॉरी सॉरी, त्यांचा पण दोष नाही, कारण सिमिलर दिसणारे असल्यामुळे मे बी तसं त्यांना वाटत असावं.
हां. हां. पण एकेकाळी हिंदी सिनेमामध्ये ट- टकलू शेट्टी गाजले होते, म्हणजे रोहित शेट्टीचे वडील, आहे ना?
हो, खूप खूप गाजला होता. हो करेक्ट. शेट्टी म्हटल्यावर हा, की किंवा शान मधला शाकाल असेल तो पण गाजला होता, कुलभूषण खरबंदाने केला होता.
शेट्टी म्हणजे तर लोकांना माहिती होतं की आता फायटिंग असणार. शाकाल असेल, कुलभूषण खरबंदांनी केला होता. हां.
किंवा आता से- अं, वैभ्यानेच केला अं, ह्याच्यामध्ये I think timepass मध्ये शाकाल म्हणूनच ते कॅरेक्टर केलं होतं.
टाइमपासमध्ये. हां. हां, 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 हां.
त्याच्यामुळे पण मला असं काय कधी असं वाटलं नाही की केस वाढवावेत. म्हणजे आता बऱ्याचसं फॅड आहे, पॅच लावतात किंवा विविंग करून घेतात, पण मला असं कधी जाणवलं नाही की करायला पाहिजे ते.
हां. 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 हां.
कारण जे आहे त्याच्यातच कामं मिळतात, मग कशाला आणखीन वेगळं काहीतरी करा.
पण तुम्हाला रोल देताना कोणी सांगतं की तुमचा ह्या रूप रोल रूपासाठीच तुम्हाला रोल देतोय म्हणून?
हो, बऱ्याचदा सांगतात ना.
<laughs> अच्छा, काय?
हा, काही काही कॅरेक्टर्स पण लिहितात ज्याचं आडनावच टकले असतं, मग त्याच्यावर विनोद असतात म्हणून आम्ही तुम्हाला घेतलंय.
हां. हां.
ठीक आहे, आता काय व्यवसाय आहे आणि ते जर माझं अ, भांडवल असेल तर त्याचा वापर करायला काय हरकत आहे.
हां, शेवटी आपला व्यवसाय आहे. हां. हां. हो, ते गुंतवायलाच पाहिजे.
हा, मग त्याच्यामुळे काही वाटत नाही तसं.
हां, अच्छा.
कधी कधी तर मीच माझ्या टाकलावरती विनोद करतो.
अच्छा, एखादा
हा, म्हणजे समजा आता समोर एखादा माणूस उभा असेल, आपणच ए टाकल्या अशी हाक मारायची, तो कन्फ्युज होतो की ह्याने कशी मारली असेल, हा तर स्वतःच टाकलाय.
हां.
<laughs> त्याच्यामुळे असं असं होतं.
<laughs> अच्छा. हां, म्हणजे विनोद निर्मिती.
किंवा हा स्किट असतील तर त्याच्यामध्ये मी माझ्याच टकलांवरती विनोद करतो.
हो, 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 हो.
हा, त्याच्यामुळे तो मला असं वाटतं कुठचंही आता ह्या हे काय हे अपंगत्व किंवा असं काही प्रकार नाही, पण आपला म्हणजे त्याच्यावर न्यूनगंड न घेता त्या गोष्टीचा प्लस पॉईंट कसा करता येईल याचा विचार केला पाहिजे.
नाही, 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 नाही. हां. हां.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.